चुकलं तर चुकीवर बोट ठेवणारे असले पाहिजे. मी असं म्हणणार नाही की फक्त चांगल्याच द्या, चुकलं तर त्या पण द्या, पण त्या सत्य असाव्यात एवढीच माफक अपेक्षा त्याच्यामध्ये. पण ही संख्या फार कमी आहे. म्हणजे जर तसे 500 पत्रकार असतील तर 100 एक पत्रकार हे सर्वंकष पत्रकारिता करतात. 400 पत्रकार मग ते वेगवेगळे रजिस्टर्ड असतील, अनरजिस्टर्ड असतील, यूट्यूब पत्रकार असतील, ते 400 पत्रकार हे पोलिसांवर पत्रकारिता करतात. हे वास्तव आहे. आणि त्याचं कारण काय आहे की काहीतरी मसाला असेल तर तेवढाच लोकांना द्यावा आणि लोकांना त्याचीच आवड लावावी आणि लोकांनी फक्त तेवढंच बघावं. पोलीस हे एक अंग आहे, पोलीस हे सर्वस्व नाही. हे समजणं फार गरजेचं आहे की समाज जेवढा वेगवेगळ्या गोष्टींनी बनलेला आहे त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. त्या गोष्टींमध्ये पोलीस हा एक घटक आहे. पोलीस म्हणजे समाज नाही, पोलीस म्हणजे सर्वस्व नाही. पण दुर्दैवानं काही ठिकाणी आणि बहुतांश ठिकाणी पत्रकारिता म्हणजे पोलीस आणि पोलिसांवर लक्ष ठेवा आणि तेवढ्याच बातम्या लावा आणि तेवढ्याच लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांना तेवढंच अपेक्षित आहे. नाही, सामान्य माणसाला काही देणं घेणं नाही याच्याशी. सामान्य माणसाला त्याच्या दिवसातल्या गरजा फार वेगळ्या आहेत, त्याच्या अपेक्षा वेगळ्या आहेत, त्याला त्याचं ज्ञान, त्याची माहिती अपेक्षित आहे.